चला तुम्ही.
सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि उद्याचा भारत कसा असेल याची सर्वजण स्वप्ने रंगवू लागली आणि त्यासाठी एक घटना समिती नेमण्यात येऊन त्या आधारे भारताची राज्यघटना बनवण्यात आली. आणि मंडळी, इतिहासात आजच्या दिवशी म्हणजेच की 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यात आली. म्हणूनच हा दिवस आपण प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहाने प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. घटनेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी राज्यकारभार करण्याचे ठरवले आणि इतिहासातील एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. आज भारत हे एक जागतिक सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून ओळखले जाते. भारतात असलेल्या सांस्कृतिक तसेच धार्मिक विविधतेमुळे भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा भारत हा देश एक संघ राहणार नाही असे अनेकांनी भाकीत वर्तवले होते, परंतु विविधतेत एकता हेच भारताचे वैशिष्ट्य ठरले आणि आज 75 कुठेही तडे गेले नाहीत. आज भारताने विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, शिक्षण ह्या विविध क्षेत्रात प्रगती व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्यांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्याचमुळे आपण आज सुखाचे दिवस जगत आहोत. मंडळी, आज देखील आपले जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहारा देत आहेत. आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपण आपल्या राष्ट्रासाठी काय करू शकतो, आपल्या राष्ट्राप्रती आपले काय कर्तव्य असले पाहिजे, आपल्या राष्ट्राची ऐक्य, अखंडता आणि रक्षणासाठी सदैव तत्पर असले पाहिजे. कारण स्वतंत्र भारतात जन्मण्याचे भाग्य जरी ते आपणास लाभले असले तरी ते निष्कलंक ठेवण्याचे कर्तव्य आपणा सर्वांचेच आहे. आज आपण प्रत्येक क्षेत्रात प्रगती केली असली तरीही अजूनही काही समस्या आपल्यासमोर आवासून उभ्या आहेत. आर्थिक बेकारी, दारिद्र्य, भ्रष्टाचार, आतंकवाद, दहशतवादी हल्ले अशा येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना आपण मोठ्या धैर्याने, नेटाने केला पाहिजे. कारण आपल्या देशाची संस्कृती ही साऱ्या जगात श्रेष्ठ आहे. रामाचा त्याग, भरताचे बंधुप्रेम, सीतेची पतिनिष्ठा, अर्जुनाचे शौर्य हे फक्त आपल्या देशात निर्माण झाले आहे. आज आमची विमाने, उपग्रह अंतराळात भिरभिरत आहेत. आमचे डॉक्टर नवनवीन औषध शोधण्यात मग्न आहेत. आमचे खेळाडू देशाचा ध्वज आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिमानाने उंचावत आहेत. आमच्या सत्ताधारी पक्षाने व विरोधी पक्षाने आपल्या देशाची लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत ठेवली आहे. मंडळी, असा हा सर्व गुण संपन्न असलेला भारत. चला तर मग मित्रांनो, आपल्या या वैभवशाली भारताची गौरवशाली परंपरा आणि इतिहास असाच पुढे नेऊया. म्हणूनच आता एवढे म्हणावेसे वाटते की थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, भारत माझा देश महान, भारत माझा देश महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असून नतमस्तक त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझे लाडक्या मित्रमैत्रिणी, आज 26 जानेवारी भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतो. आज 26 जानेवारी 1950 रोजी भारताला संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटना शिल्पकार मानले जाते. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे.
साजरा करतो. मोठ्याने उत्साहाने व साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा व अभिमानाचा आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिकते. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा व अभिमानाचा आहे. आज 26 जानेवारी 1950 या दिवशी संविधान अंमलात आले.
मी करते माझ्या भाषणाला सुरू. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस एक राज्याचा सन्मानाचा व आनंदाचा दिवस आहे. जाता जाता एवढंच म्हणून जाईन, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I am in 7th standard. Today is 26 January, Republic Day. First of all, wish you a very happy Republic Day. Friends, Republic Day is a national festival of our country. Our country, India, became independent of 15 August 1947. After that, Dr. Babasaheb Ambedkar and his associates wrote Indian Constitution. This constitution was implemented of 26 January 1915 in the whole country. From that day onwards, the power of the people started and our country became a republic. That is why every year 26 January is celebrated as Republic Day. We celebrated this day with lots of joy and happiness. Of this day.
की जान या खेलेंगे अपनी जान पर, ले लेंगे उसकी जान या खेलेंगे अपनी जान पर.
माईक वर करा जरा.
कोई जो उठाए आंख हमारे हिंदुस्तान पर, आंख आंख हमारे हिंदुस्तान पर.
माईक.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि माझ्या इथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी रितेश दगडू शिंदे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला काही चार ओळी सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, म्हणतात ना, some like Sunday, some like Monday, but I like one day and that is Republic Day. मित्रांनो, ए ताई, ए दादा, तुला माहितीये का संविधान कुणी रचले? हे संविधान रचले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून त्यांच्यासाठी म्हणावेसे वाटते, धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मेची गाण, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान, भारत बाबासाहेब आंबेडकरांनी रचले हे संविधान. मित्रांनो, 26 जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन हे मला नव्याने सांगण्याची गरज नाही, कारण आतापर्यंत झालेल्या भाषणातून तुम्हाला तुम्हाला समजले असेल की स्वातंत्र्य कसे मिळाले. स्वातंत्र्य कसे मिळाले यापेक्षा ते स्वातंत्र्य कसे अबाधित ठेवता येईल याचा विचार आपल्याला करायला हवा. मित्रांनो, ज्या महान विभूतीने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यांच्या स्वप्नातला भारत आपण प्रत्यक्षात उतरवू शकलो नाही. हीच खरी शोकांतिका आहे. हीच खरी शोकांतिका आहे. मुझे ना तन चाहिए ना मन चाहिए, मुझे ना तन चाहिए ना मन चाहिए, बस बस अमन से भरा ये वतन चाहिए, वतन चाहिए. आणि राज्य करा हेच त्यांनी केलं. आधी आपल्या माणसांमधील एकता तोडली आणि मग राज्य केलं. त्यांची सेना होती मूठभर, आपली केवढी होती तरी त्यांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केली. खरं आता आपण स्वतंत्र राष्ट्रात वावरत आहोत. आपण रोज प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. खरोखर आपल्या आपल्या देशावर प्रेम आहे का? खरोखर नाही. कारण आजचा मंत्री म्हणतो की India is my country, नागपुरात मिळतात संत्री आणि मीच होणार या राज्याचा मंत्री. कारण प्रत्येक व्यक्ती हा स्वार्थी होत चाललाय. आपल्या अधिकाराचा वापर आपल्या स्वार्थासाठीच करत असतो. एखाद्याची प्रगती होत असेल तर त्याची पाय ओढण्याची वाईट सवय ही आपल्या भारतीयांना आहे. म्हणूनच आपला भारत देश मागे राहिला आहे. आपल्या देशात श्रीमंत अधिक गरीब लोक राहत आहेत, पण श्रीमंत आणि गरीब हे लोक अधिक अधिक गरीब होत चालले आहेत. म्हणून मित्रांनो, या समाजात पुन्हा एकदा क्रांती पाहिजे. या समाजात पुन्हा एकदा क्रांती पाहिजे. अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे. पुन्हा या समाजाला दिशा दाखवण्यासाठी माझ्या जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेन, लंडन देखा, पॅरिस देखा, सब देखा मेरी जान. लंडन देखा, पॅरिस देखा, सब देखा मेरी जान. सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान. धन्यवाद. भारत माता की वंदे.
की जय. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. धन्यवाद. World vision. धन्यवाद. India first last. सबसे प्यारा देश हम हिंदुस्तान हमारा. हमारा देश. India is best. शेवगा चिल्ली शेवगा. फोटो पे गंगा, हाथों में
थांब थांब थांब, पहिले हां, परत.
फोटो पे गंगा, तिरंगा. आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान.
कडून मार्गदर्शन घ्यावं आणि तिकडं जास्त करून लक्ष केंद्रित करावं, जेणेकरून आपलं भविष्य अजून प्रज्वलित होईल.
याच्याबद्दल क्लिअर डेफिनेशन नव्हती. म्हणजे आज विद्यार्थ्यांना आपण इतकं सांगतो की बाबांनो, तुम्ही ड्रेसमध्ये या, व्यवस्थित या, इन्सर्ट करून या, तर तुम्ही येत नाही. म्हणजे हे तुम्ही संविधानाचं उल्लंघन करताय. जे तुम्हाला इथं रूल्स घालून दिलेले आहेत की आपण व्यवस्थित आलं पाहिजे, त्यानंतर इथे व्यवस्थित वागलं पाहिजे, हे हाच सेम रूल शिक्षकांना पण लागू होतो. आपण जर आपलं कर्तव्य जर बजावत नसेल तर त्या प्रजासत्ताक दिनाचा काही उपयोगच नाहीये. त्यामुळे मी एवढंच भाषण थोडक्यात आवरतो आणि सगळ्यांना जिलेबी खायची उत्सुकता आहे. Thank you.